सध्या देशभरात महिला व बालविकास नवी दिल्ली यांच्या वतीने बालविवाह मुक्त भारत मोहीम संपूर्ण देशभरात राबवण्यात येत आहे. solapur जिल्ह्यातही ही योजना राबवण्यात येत आहे. यामध्ये सर्व ग्रामपंचायतींमध्ये विशेष ग्रामसभेचे आयोजन करून बालविवाह होणार नाही हा ठराव करण्यात येत असून बालविवाह प्रतिबंधाच्या दृष्टिकोनातून सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत व ग्रामपंचायतीमध्ये बालविवाह होणार नाही अशी शपथ घेण्यात येत असल्याचे प्रसाद मिरकले, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला बालविकास, जिल्हा परिषद solapur यांनी माहिती दिली.
केंद्र शासनाच्या सूचनेप्रमाणे बालविवाह मुक्त भारत हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम सुरू होत आहे. त्या अनुषंगानं solapur जिल्ह्यामध्ये आज सर्व ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या ग्रामसभेमध्ये बालविवाह होणार नाही या दृष्टीनं ठराव देखील पारित करण्यात आला. तसेच बालविवाह प्रतिबंधाच्या दृष्टिकोनातून सर्व ग्रामस्थाच्या उपस्थितीमध्ये सर्व ग्रामपंचायतीमध्ये शपथ घेण्यात आली. बालविवाह प्रतिबंधक कायदा जो 2006चा आहे त्याच्या अनुषंगानं जनजागरण होणं आणि त्या होण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल आणि ग्रामपंचायत विभाग असेल, या विभागाच्या समन्वयातून आणि या विभागाच्या माध्यमातून जनजागरणासाठी वेगवेगळे उपक्रम हातामध्ये घेतले जात आहेत. त्यामध्ये किशोरीविषयीचे जे चर्चासत्र असतील, किशोरीचे काही प्रशिक्षण, जीवन कौशल्याचं प्रशिक्षण आहे इत्यादी कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात येणार आहे. मुळात ही जी वाईट कुप्रथा आहे, solapur जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये चौथ्या क्रमांकाला आहे NFHSच्या सर्वेनुसार. त्यामुळं बालविवाहाचं निर्मूलन होणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच अनुषंगानं बालविवाहाच्या जे कायद्यामध्ये ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्या तरतुदी फार गंभीर स्वरूपाच्या, कडक स्वरूपाच्या तरतुदी आहेत. त्या बालविवाहामध्ये जर कुणी सहभागी होत असलेले सर्व्हिस प्रोव्हायडर, जे सेवा पुरवठादार आहात, त्यांच्यावर देखील कडक कारवाईच्या तरतुदी याच्यामध्ये आहेत आणि या पद्धतीनं सुद्धा अवेअरनेस होत आहे. आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्या उपस्थितीमध्ये हत्तूर येथे ग्रामपंचायतीमध्ये कार्यक्रम घेण्यात आला, तर तिथे देखील याबाबतचा ठराव घेण्यात आला. तसेच कुठलेही सर्व्हिस प्रोव्हायडर मुलींचा लग्न, मुलाचा जो जन्माचा दाखला आहे त्या दाखल्याशिवाय त्यांचे कोणते ऑर्डर आहेत किंवा सेवा देणार नाही या पद्धतीचं सध्या अवेअरनेस या माध्यमातून करण्यात येत आहे.